अभावाय तुम्ही ध्यान फाउंडेशन जे आता शिरवळ इथं वाटा घेण्याचा सांगेल नंतर किती दिसेल तुम्हाला तुम्ही किती आधी येणे तुम्ही सगळ्या बरा कि आयज पाडो आणि आयज एक जी एनिमल्स जे गोरवां आसा त्यांचे एक फेस्टिवल असे आणि म्हाका याद जाता की जेव्हा आम्ही हा लहान आशिल्लो आमच्या स्वतःचे घरात भरपूर गोरवां आशिल्ले तसे आमचे गावचे भाऊ हा येल्ले असा आमचे शेजारचे ऑफिसर हंगसर सावन आयल्ले असा इतके सारखे आयल्ले असा की एक जे आम्ही सदां आमच्या गावांत मनयताले फेस्टिवल ते आज आम्ही खातीर मनोवात आनी आणि किती जेन्ना इनिशियल स्टेजीचेर जेन्ना ल्हान आशिल्लो तेन्ना खुपशी एनिमल्स म्हणजे जी आमगे वाटारात आशिली आणि आम्ही पोसताले बीन आणि पण कालांतरान किती झालं अशी इल्ली इल्ली कमी झाली आणि ती सगळी आता सद्या तर जाल्यार गांवां आमची काहीच अशी गोरवां ना आणि कसो कसा जो उत्साह उमेद आशिल्ली जी आणि एक आपुलकी आणि प्रे एक प्रेम ती आजुनूय आसा आनी आमी जशें जसे शक्य जाता त्या प्रमाणे आम्ही जे मदत करता ते करता पण आय मुद्दाम हा कारण कितें की एक आयज तेंचो पाडवो असा आणि त्या आमी येतले आणि एक असे एक कितें कि कि तुमकला एक मेसेज खातीर की तुमकां खबर आसा की जसे जशें गाय म्हणतात त्या गायचे दूध जे असा ते समजे एक इम्पोर्टंट फॅक्टर असा जीवनात जे जी जगत जे जावं किंवां जाणटी जाऊ कोणी युवक जेव्हा कोणी एक दुधाचा फॅक्टर एक वेरी इम्पोर्टंट असा आणि सगळ्यां खबर आसा की दूध हे आर्टिफिशली मॅन्युफॅक्चर करू मेळना जर सपोज गोरवांकडच्या मेळं ज्याच ते दिवपचे जसे खबर आसा की जे आम्ही रेगुलर जे आमचे ग्रुपां आसा हे ब्लड डोनर बी खूब आसा आणि जसे रगत तसे तयार करू मेळना जर सपोज कोणा डोनेट केले तो मनीस वाचव हो शकता किंवा तितूंतल्यान काही बरी गजाल घडूंक शकता तशेंच गायचे दूध हे असो एक फॅक्टर असा की सपोज कोणाकडे दिले जाल्यार ते तिथूतल्या कोणा जीव वाचव शकता आणि गोरवां पोसपचे किंवा एक प्रत्येकान एक जनावरांचे प्रेम करपाचो किंवा जे एस्पेशली जे गाय म्हणटा आम्ही त्यांचे प्रेम प्रत्येकान जर शक्य एक आम्ही आज हांगा पहिले जवळ जवळ साडेतीनशे ते चारशे सा। गोरव असा आणि वेगळे सेक्टर्स सेक्शन वेगळे असा थोडे इंजर्ड ज्ञाले आसा थोडी मशी बरी जलली असा जा, आणि थोडी नॉर्मल असा पण हांव खरोखर त्यांना ध्यान फावंडेशनाची मॅडम असा किंवा बाकीची जे रेस्क्यू टीम तेंचे खरोखर हांव एप्रिशिएट करता की जसे जे रस्त्यात सपोज एक्सिडेंट झाला आणि त्यांना सपोज ते कळ् जर ती हासून येऊन ते बरं ट्रीटमेंट दिसत हे ह्याने वडले मोठे पुण्याचे काम या संसारात हा की जे मुखी जनावर असा त्यांन करप आणि त्यांची डेली क्लिनिनस मेन्टेन करत आता बरे एक वरभर पळला ते जे पद्धतीन ते हा काम करता की हे कोणी पैसे दिले म्हणून काम करून एक मनाच्यान एक उमेद जी किंवा एक आपुलकी जनावरां बद्दल जाय ज्याच हे मनीस ह काम करूंक शकता आणि ते मॅडम असा किंवा बाकीची जे टीम असा एक मनापासून काम करतात आणि आज आम्ही येले मुद्दाम की आम्ही एक ल्हानशी भेट जे हाडला ते जाल्यार हे जनावरां फुड्या खूप कमी हाडला आम्ही पण आमची एक आमचे एक गांवचे भाव आमचे आपा सो ते रेगुलर सांगताले की आम्ही किती तरी एक गायेचे खातीर गोरवां आणि म्हाका याद जाता की आणि मेसेज वयताले खंय तरी कामाक आणि वाटेर एक एक्सिडेंट जालो आणि

हे एंटायर धॅन फाउंडेशन टीमीक कॉन्ग्रेच्युलेट करत त्यांचे सगळ्या स्टाफाक आणि हांकां त्यांले जाल्यार खरो हे सत्कार रिकगनेशन म्हणते हे करप आमी खरें त्यांचे पहिले आणि काम हार्ड पहिले त्यांचे हार्डवर्क पहिले जर खरं त्यांर रिकॉगनेशन दिवप आणि हे इनिशिएटीव हांवें आनी संजयान आनी आणि एंटायर टिमीन अशें ठरले की आमी पाडव्या दिसात जो दीस तेंचो आसा आमी पयलीं आम्ही पहिली भुरगेपणान पसून हांव पाडव बीन गोरवांचो करताले आमचे बैल कसताले तेन्ना आमकां ते बैल त्यांचा पाडव ते त्यांना त्यांचं मनयताले म्हळ्यार आम्ही एक, एक सात आठ दिस झालो माझा आणि संजयचा आमच्या टीमीचो आसलो की आम्ही एक इनिशिएटीव आमी एक खंयचे तरी गोशाला विजीट म्हणून सो एकडिंगली आम्ही तो आज प्लॅन आमचो सक्सेस आनी आणि आज मेळ्या आणि आम्ही थोडे प्रमाणात ते आम्ही नॉट अ बीग वे बट थोडे प्रमाणात किती त्यांना हेल्प करपाक शकता तो आज त्यांना मेळून त्यांचा विजीट केले असा त्यांना पोवप खरी खुश भोगता कारण ते आता एक अरावंड ते चारशे जसे संजयन सांगा प्रमाणे हा गा, गायोर यो म्हशी यो रेडे गोरवांक ते सांबाळटा त्यांचे डिफरंट डिफरंट हे आनी तेंचो तो दिसाचो एक्सपेंडिचर पळयलो जाल्यार बरो ह्यूज आसा तो पण आम्ही असे आता आमच्या आतां एक वर हांगा स्पेंड केले तेन्ना आम्ही असो विचार केलो की संजयन हवे मी हा हे फ्रिक्वेंसी वाडून हांगा मातशें रेगुलर आम्ही हांगा विजीट कर वन्स अगेन हांकां एन्टायर टिमीक कॉंग्रेच्युलेट करता थँक्यू आज सगळ्यांच्या पहिले पंचान आज तेंची तोखणाय केले कडेन असा हा तेज्याक एक उतर उलयतां आनी आणि अशें म्हणटा आयज आज आम्ही येता पयलीं सध्या हे लोकांची पाय धुवन उदक पिपा हे लोकांची सेवा कर आणि हे एक हे भुरग्या सारखे आज आमच्या चली भुग्याकडे तेणी हेंचे वडल्यानं देख घेपी असा आज एक चली भुगे इतली काम करतात खरी त्यांची देख घेऊन आणि दुसरी आज सरान आणि संजय आज जे एक कार्य हाती घेतला हा आता सांगू सोदता त्यांजे सांजे सोसून घराकडे आज उपाशी काय खायना सरा सांजे न इथले सुशेगाद थंड दे ते आज किती केला आज आचे जे हिंदू धर्मचे आज नंदी महाराज आणि गोमातेशिवाय शा, शास्त्र पूर्णच जायना सगळे आमचे शास्त्र सुरू थंड आणि सोपत आहे थंसल्यान आज मनीस सोपता गोमातेचे गोमूत्र आणि शेण घेतले ती विधी सोपना आणि हिंदू धर्माचे शास्त्र तयार शास्त्र करतात ते शेण घरा का काढल्या शिवाय आणि ते गोमात्र ते शुद्धीकरण येणार ते शास्त्र पूर्ण जायना इतली हे गायक महत्व असा आज हा हांव सांगपाक सोदता आज गावांनी हरेकडे हरक सस्तु तयार जातात हे नांवान कितें आणि मेडिकल कॅम्प आणि हे कॅम्प हे कॅम्प आज मनीस इतले सुकाला इतले इतले आम्ही हे झाल्या सुस्तार इतले सुखाल्यात इतले आमच्या फॅसिलिटी मेरे कडे असतात हा जर आता म्हणू सोदना की सगळे जे कंपनी जा सरकार जा कोणाक हा सांगू सोदना आज मनशाची तोकड्या कमी करात आज हे आम्ही लक्ष मंदा तिकडे आमचे लक्ष वळवूया आणि ह्यांची कडे पळूया आज हे असं आमची ही पृथ्वी आमची निसर्ग आमची जे किती असा ते टिकतले आज तर ही जनावर ना काहीच ना काय ना झालं आमचे आम्ही असत आम्ही आज राक्षसुरती जातले आज तर एक गाय जरा माजर झालं कुत्रे जर तू घरा पोसता कितला रागेष्ट मनीस असू एक अनुभव सांग तुका कितला रागेष्ट मनीस असो जर तुझी दारां गाय असा नंदी महाराज असा कुत्रे असा माजर असा तो मनीस सॉफ्ट आणि मावा जाता हे सायंटिफिक कारण रिजन असा हेका खरेच हे असा लोकांनी तयार वळपासून हे आणि प्रत्येक गाव गावांनी आज सिटीन काय म्हणू शकणार सिटी भरबटलेल्या सिटी काय सर ना आज गाव गावांनी अशी संस्था गोष्ट शाळा गोष्ट शाळा नावा संस्था ओपन करात चार पाच किती मेटे ती खंय तरी तुमकां जागा मेळ खंय तरी हे करात आणि ती पोसात तांकां सांबाळ त्यांची कुयदाद करात आज हे जे आम्ही आज देवा हजारांनी मोडटात आणि कोणाक सेवा याच्या करतात हांगा तर चार जसो मे तुझी जन्मचे जे पण तुझे पण किती आसा आज आमी आम्ही जन्म कितली आमी केला आता आज साठ पासष्ट वर्षा हा झाला जर दिसत आज हा हंगा येऊन हंगा पाय देऊन आज कित तरी कमायला आज खाली डोईल डापत जाय माग दिसले जाय भर जागेर पालो एक भर मंदिरा पालो भर दर्शन मला मका भर सेविका कर याजित इल दिवस सेवकर पर माझे जाते आमचितले पुण्यवान कोणज ना हे प्रतिकान विचार करपा जाय आज मनुष्य सेव करता मी हॉस्पिटल नेत आहे अंगी मदत करता आहे मदत करता पुर झाले खूप झाले आज मनुष्यज सेव करून भागला काय उपेग ना असता आज लोकांनी आपले मन हेचडी वळपाचे आणि यांचे सेव करपाचे आ पूर्ण परत देखताय यांच्यात सारा आणि संध्याकाळ आता सांगत असा संजयन सांगला सरां सांगला मेळटा तुम्ही पळयात आम्ही तुमक जायती मदत करपा तयार असा हा देवाकडे मागता त्यांना असेच आरोग्य आयुष्य दिवचे आणि हे कडे आमकून आमच्याकडे ही सेवा करून घेऊन आमक संधी दिवची देव बरं करू म्हणतात सगळ्यांना